नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी। नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी। नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी। नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी। नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी। पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीमद् Sadguru Gunda maharaj की जय। श्रीमद् सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय। श्रीमद् सद्गुरु नारायण महाराज की जय। श्री सिद्ध सिंहासन पीठ की जय। पंढरीनाथ भगवान की जय। गोपाळ कृष्ण भगवान की जय। अखंडानंद रूपाय सविज्ञान प्रदायिने भवद्भांत दिनेशाय गुंडाख्य गुरवे नमः। कृष्णं नारायणं वंदे, कृष्णं वंदे व्रजप्रियं, कृष्णं द्वैपायनं वंदे, कृष्णं वंदे पृथासुतं। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वै नमः। जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरदशार्थेष्वविघ्नस्वराट् ब्रह्महृदायादिकवये मह्यन्ति यत्सूर्यः। तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकम्। सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि। श्रीमद्भागवताख्योऽयं प्रत्यक्षं कृष्ण एव हि स्वीकृतोऽसि मया नाथ मुक्त्यर्थं भवसागरे। मनोरथो मदीयोऽयं सफलः सर्वथा त्वया निर्विघ्नेनैव कर्तव्यो दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव. गोपाळ कृष्ण भगवान की जय. ज्ञानं परमगुह्यं मे यद्विज्ञानसमन्वितं सरहस्यं तदङ्गं च गृहाण गदितं मया. अहमेवासमेवाग्रे नान्यद् यद् सत्सत्परं पश्चादहं यदेतच्च यो वशिष्येत सोऽस्म्यहम्. <clears throat> श्रीमद्भागवताच्या चातुर्मास्य सोहळ्याच्या 53व्या दिवसामध्ये आपण प्रवेश करीत आहोत. सृष्टी उत्पन्न करण्याच्या संबंधाने ब्रह्मदेवाच्या ठिकाणी सृष्टी उत्पत्तीचं ज्ञान प्राप्त व्हावं याच्यासाठी म्हणून प्रत्यक्ष नारायण परमात्म्याकडून त्या ब्रह्मदेवाच्या अंतःकरणामध्ये त्या ज्ञानाचं दान परमात्म्याच्या माध्यमाने होत आहे. आणि तो सगळा असलेला प्रकार या नारायण आणि ब्रह्म वा परमात्मा आणि ब्रह्मदेव या संवादाच्या माध्यमाने आपण श्रवण करीत आहोत. हा सगळा असलेला संवाद नारदांच्या एका असलेल्या प्रश्नाच्या माध्यमाने अभिव्यक्त होऊ लागला आहे, हेही आपल्याला विसरता येणार नाही. त्या असलेल्या प्रश्नाचं स्वरूप असं होतं की ही सृष्टी उत्पन्न कशी झाली, कोणत्या दृष्टीने उत्पन्न केली, कोणत्या शक्तीने उत्पन्न केली, कशी उत्पन्न झाली, अशा पद्धतीचा नारदांचा ब्रह्मदेवास असलेला प्रश्न आणि त्या असलेल्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी म्हणून जे ब्रह्मदेव नारदाच्या ठिकाणी प्रवृत्त झाले त्या सगळ्या असलेल्या प्रश्नामध्ये, त्या सगळ्या असलेल्या उत्तरामध्ये ब्रह्मदेव काय करतायत तर स्वतःला ते ज्ञान त्या परमात्म्याच्या माध्यमाने जशाला तसं प्राप्त झालं, ते जशाला तसं त्या असलेल्या नारदाच्या ठिकाणी जशाला तशी त्याची प्रतिष्ठा करण्याच्या दृष्टीने ते सांगत आहेत, त्याचं कथन करत आहेत. सृष्टीच्या उत्पत्तीचा, स्थितीचा, लयाचा वा ज्ञानाचा विचार जर करायचा ठरला तर त्याचं मूल कारण असं पुन्हा एकदा संशोधित करून ठेवलं पाहिजेत, पुन्हा एकदा स्मरणात यावं म्हणून सांगितलं पाहिजेत की या सृष्टीच्या उत्पत्तीची वा स्थितीची, लयाची प्रक्रिया या असलेल्या भागवतामध्ये का म्हणून येते, तर त्याचं उत्तर शोधत असताना मागे आपण चिंतन केलं की त्या असलेल्या परमात्म्याचं ज्ञान प्राप्त व्हावं याच्यासाठी म्हणून त्या असलेल्या परमात्म्याच्या ज्ञानाचा मार्ग सुलभ होण्यासाठी, परमात्म्याचं अपरोक्ष ज्ञानाचा मार्ग सुलभ होण्यासाठी म्हणून अपरोक्ष रूपामध्ये अभिव्यक्त असणारी जी सृष्टी की जी त्या परमात्म्याची एक लीला म्हणून सांगितली, त्या असलेल्या सृष्टीचा आश्रय करणं आणि सृष्टीचा आश्रय करून त्या असलेल्या परमात्म्याचं ज्ञान प्राप्त करून घेण्याची काहीतरी चेष्टा करणं म्हणजे क्रिया करणं, याचा सगळ्याचा संबंध इथे आपल्याला विचारात घेता येतो. म्हणजेच काय आहे, जगताच्या संबंधाने जगतदृष्टीचा त्याग करून परमात्मा दृष्टीचा स्वीकार करणं, त्या असलेल्या उत्पत्तीकर्त्याच्या दृष्टीने त्याच्या संबंधानेच केवळ विचार करणं, अन्याचा कोणताही विचार न करणं, या अशा असलेल्या धारणेचा विचार करण्यासाठी म्हणून सृष्टी उत्पत्त्यादी समस्त प्रक्रिया इथे प्रवृत्त होतात. नाहीतर सृष्टी उत्पन्न कशी झाली वा स्थिती कशी होते, लय कसा होतो, या कोणत्याही गोष्टीचा तसा विचार जो परीक्षिती राजा 7 दिवसाच्या उपरांत तक्षकाच्या दंशद्वारा मृत्यूला प्राप्त होणार आहे असा शाप आहे, अशा असलेल्या व्यक्तीच्या संबंधाने काही एक कामाचा नाही. ज्याच्या ठिकाणी अजून मृत्यूची काहीही कल्पना आलेली नाही आहे, मृत्यू नाही असं मी म्हणत नाही, मृत्यूची कल्पना आलेली नाही अशा असलेल्या व्यक्तीचा जर विचार केला तर तो व्यक्ती सृष्टीच्या संबंधाने नानाविध पद्धतीचा शोध लावून वेगवेगळ्या पद्धतीमध्ये सृष्टीचा विचार करून वेगवेगळाली विकास कार्य तो व्यक्ती करू शकतो. नानाविध पद्धतीत भोग साधनं समृद्ध करण्याची प्रवृत्ती सृष्टीच्या असलेल्या संशोधन नावाच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला सापडते. त्या दृष्टीने विचार केला असता तर सृष्टीचा सगळा असलेला उत्पत्ती स्थिती लयादिकांचा विचार परीक्षितीच्या संबंधाचा का म्हणून आहे त्याचा विचार केला तर धारणेच्या संबंधाने हा विचार होतो. धारणा व्हावी, ध्यान व्हावं आणि भक्ती सिद्ध व्हावी आणि त्या भक्तीच्या सिद्धीद्वाराच होतंय काय, परमात्म्याची प्राप्ती होते. म्हणजे नेमकं काय आहे, या असलेल्या धारणेचा ध्यानाचा सगळा विचार केला गेला तर धारणेला आणि ध्यानाला काही ना काहीतरी विषय असल्याविना धारणा सिद्धी ध्यानसिद्धी होऊ शकत नाही. म्हणून कोणता तरी विषय दिला पाहिजे. मग कोणता विषय द्यावा त्या गोष्टीचा विचार केल्यानंतर समस्त असलेली सृष्टी, समस्त असलेलं विश्व त्या एका परमात्म्याला सोडून नाहीच, त्या परमात्म्याला त्यागून या असलेल्या विश्वाचा कोणताही विचार करताच येत नाही. म्हणून त्या असलेल्या सृष्टीचाच पहिल्यांदा विचार करणं की जी आपसुका प्रत्येकास प्राप्त झाली आहे, म्हणून त्या सृष्टी उत्पत्तीचा विचार आपल्याला करावा लागतो. म्हणून राजा परीक्षितीसुद्धा शुकाचार्यांना सृष्टी उत्पन्न कशी झाली याचा विचार मांडतो, हा प्रश्न करतो आणि तोच प्रश्न नारदांच्या माध्यमाने ब्रह्मदेवाच्या ठिकाणी निर्माण झाला, तोच विचारला गेला आणि हाच असलेला प्रश्न ब्रह्मदेवाच्या अंतःकरणामध्ये किम कर्तव्य विमूढता या रूपाने अभिव्यक्त आहे. काय केलं पाहिजे, माझं कर्म काय आहे, मी उत्पन्न झालो, कशासाठी उत्पन्न झालो, अशा पद्धतीचा असलेला प्रश्न या सगळ्या असलेल्या प्रश्नांना पोटात घेऊन असा आपल्याला विचार करावा लागतो. त्या ब्रह्मदेवाला ज्यावेळी आज्ञा प्राप्त झाली तपाची, तप झालं, तपाचं फल म्हणून त्या परमात्म्याची प्राप्ती झाली, त्या परमात्म्याच्या प्राप्तीद्वारा त्या परमात्म्याचा तोषही आहे ही गोष्ट सिद्ध झाली. तो परमात्मा तोषाला गेला, आनंदाला गेला. आणि असा असलेला हा आनंदाला गेलेला परमात्मा त्या ब्रह्मदेवाच्या संबंधाने विचार काय करतोय? वरम वरय भद्रंते वरेशम माभिवांछितम ब्रह्मश्रेय परिश्रामः पुंसो मद्दर्शनावधी. माझं दर्शन प्राप्त झाल्याच्या उपरांत कोणत्याही पद्धतीमध्ये कोणतीही वस्तू कोणत्याही देशकालावधीमध्ये असंभव नाहीच नाही, ती सगळी वस्तू त्या असलेल्या कोणत्याही साधकाला निश्चित पद्धतीत प्राप्त होणारी आहे. त्या दृष्टीने कोणत्या तरी पद्धतीमध्ये काही मागायचं असेल तरी ते मागू शकतोच. त्या असलेल्या गोष्टीचा विचार झाला आणि असा सगळा विचार केल्याच्या उपरांत ब्रह्मदेव एकच मागणं करतात की माझ्या ठिकाणी कोणतं कार्य आहे, मी कोण आहे, मी काय कार्य केलं पाहिजेत, याच्या संबंधाचं मार्गदर्शन मला हवं आहे. मी उत्पन्न झालो, मी शोध घेतला, पण शोध घेऊनही आपण मला सापडला नाहीत. मी देठामध्ये सुद्धा गेलो, कित्येक वर्षाचा प्रवास केला तरीही आपली प्राप्ती झाली नाही. वर अंतरिक्षामध्ये सुद्धा प्रवास केला तरीही आपली प्राप्ती झाली नाही. ज्यावेळी समस्त ठिकाणी मी पाहत होतो, बाह्यवृत्तीद्वारा पाहत होतो, त्यावेळी मला आपली प्राप्ती झाली नाही. आणि ज्यावेळी ध्वनीद्वारा त्या असलेल्या ध्वन्याकारतेचं ज्ञान मला प्राप्त झालं आणि त्या आकाराच्या आकाराकार वृत्ती झाल्याच्या उपरांत अंतर्मुख झालेल्या माझ्या वृत्तीला म्हणजे नेत्राचे कपाट बंद केले, अंतर्मुख वृत्ती केली आणि अंतर्मुख झालेल्या वृत्तीने ज्यावेळी त्या असलेल्या ध्वन्याक्षराचं वा त्या ध्वन्याकारतेचं ज्यावेळी चिंतन चालू केलं त्यावेळी प्राप्ती काय झाली? एकाग्र वृत्तीची प्राप्ती झाली. एकाग्र वृत्ती प्राप्त होणं, अणकुचीदार वृत्ती प्राप्त होणं म्हणजे नेमकं काय आहे? तर अन्य कोणत्याही वृत्तीचा विचार तिथे ठसासुद्धा थोडा का होईना, संस्कारसुद्धा राहता कामा नये, अशा असलेल्या वृत्तीची ज्यावेळी प्राप्ती झाली त्यावेळी झालं काय? आपण माझ्यासमोर उभे राहिलात म्हणजे काय? परमात्म्याची प्राप्ती झाली. परमात्म्याची प्राप्ती होण्याचं साधन काय आहे? निश्चित कोणतं साधन असलं पाहिजे? तर अंतर्मुख झालेली एकमेव परमात्म्याच्या स्वरूपाच्या आकाराकार झालेली म्हणजे एकाग्र झालेली अशी तीव्र जिज्ञासावान, तीव्र भक्तिमान ती एक वृत्तीच आहे असा आपल्याला विचार करता येतो. दुसरी कोणतीही गोष्ट परमात्मज्ञानाशिवाय साठी म्हणून सिद्ध नाहीच नाही. एकमेव ती अशी अणकुचीदार असलेली वृत्तीच आपल्याला विचारात घ्यावी लागते, दुसरा कोणताही विचार आपल्याला करता येत नाही. त्या दृष्टीने पहा, त्या असलेल्या परमात्म्याची प्राप्ती होण्यासाठी अभ्यास कशाचा करावा लागतो, परीक्षा कशाची करावी लागते, परीक्षा वृत्तीचीच करावी लागते. आणि अभ्यास कशाचा करता, तर एकाग्र अंतःकरण वृत्ती व्हावी याच्या संबंधानेच अभ्यास आपल्याला करावा लागतो, दुसरा अभ्यासाचा प्रकार नाही. आणि या अभ्यासाला म्हणावं लागतं काय, विधिनिषेधांचं पालन करीत होणारा हा अभ्यास दुसऱ्या परिभाषेमध्ये परमार्थ म्हणून या नावाने आपल्याला, या संज्ञेने आपल्याला त्याचा स्वीकार करता येतो. म्हणजे नेमकं काय समजावं लागतं, सातत्याने वृत्तीच्या ठिकाणी परीक्षण करणं, सातत्याने एकाग्र वृत्तीचा आग्रह धरणं म्हणजे नेमकं काय आहे, इतर असलेल्या वृत्तींचा व्यतिरेक करत एका असलेल्या वृत्तीच्या संबंधाने, एकाग्र वृत्तीच्या संबंधाने वा त्या वृत्तीला विधीद्वारा जो सांगितलेला ध्यानादीचा वा जो परमात्म्याच्या स्वरूपाचा विचार असेल त्या विचारामध्ये प्रतिष्ठित करणं, हा सगळा प्रकार काय, तर एकाग्र अंतःकरण वृत्ती करण्याचा प्रकार आहे. ज्यावेळी त्या असलेल्या अंतःकरणाची वृत्ती अशा पद्धतीत अत्यंत एकाग्र होते, म्हणजे एकच म्हणून शिल्लक राहते, अन्य वृत्ती शिल्लक राहत नाही वा अन्य वृत्तीमध्ये येण्यासाठी म्हणून पहिल्या असलेल्या वृत्तीचा लय होणं ही जी गोष्ट अपेक्षित सिद्धांताप्रमाणे आहे, तो लयच त्या वृत्तीचा होत नाही. मग अशा असलेल्या वृत्तीला म्हणा खरी एकाग्र वृत्ती झाली. असं का म्हणतोय, एखाद्या विषयाचं ज्ञान एखाद्या व्यक्तीला झालं, ते कसं ज्ञान होतं, एक वृत्तीच्या माध्यमाने ते ज्ञान होतं. अंतःकरणाची वृत्ती ज्ञानेंद्रियाचा आश्रय करून कोणत्या तरी देशामध्ये असलेल्या विषयापर्यंत जाते आणि तिथं असलेल्या त्या विषयाचं ज्ञान संपादित करते, वृत्तिव्याप्ती फलव्याप्तीद्वारा ते ज्ञान संपादित करते. अन्य असलेल्या विषयाचं ज्ञान घेत असताना तीच वृत्ती तिकडे जाते का, तर ती वृत्ती तिकडे जाऊ शकत नाही. त्या असलेल्या वृत्तीचं काम झालं का झालं नाही, वृत्तीचं काम झालं. कुठं काम झालं, वृत्ती व्याप्तीतच तिचं काम झालं. म्हणजे नेमकं काय आहे, दुसऱ्या विषयाचं ज्ञान संपादित करण्यासाठी म्हणून दुसरी वृत्ती उदयाला यावी लागेल का नाही, दुसरी वृत्ती उदयाला यावी लागेल. मग दुसरी वृत्ती उदयाला आली तर दुसऱ्या विषयाचं ज्ञान होईल का नाही, मग दुसऱ्या विषयाचं ज्ञान होतं. दुसरी वृत्ती उदयाला येऊ द्यायचीच नाही असा जो सगळा प्रकार आहे तो सगळा प्रकार काय आहे, एकाग्र वृत्तीचा सगळा प्रकार. एकाग्र वृत्तीची साधना म्हणजे काय आहे, अन्य वृत्तीचा उदय होऊच देऊ नये अशा पद्धतीचा विचार करावा लागतो. म्हणजेच काय आहे, अन्य वृत्तीचा उदय जिथं नाही म्हणजे प्रथम असलेल्या त्या विधीद्वारा स्थापित असलेल्या ध्यानादी प्रक्रियाद्वारा परमात्म्याच्या आकाराला वा त्या ध्वनीच्या आकाराला, नादाच्या आकाराला प्राप्त झालेली वृत्ती जर ढळलीच नाही, जर तिचा लयच झाला नाही, म्हणजे काय, अन्य असलेल्या विषयामध्ये ती वृत्ती जाऊच शकत नाही. अन्य विषय त्या एका असलेल्या वृत्तीचा विचार केला तर असिद्ध अशा पद्धतीचे ठरतात. तर जो एक परमात्मा सिद्ध म्हणून सांगितला त्या सिद्ध वस्तूच्या ठिकाणी ती वृत्ती राहते, त्याच्या स्वरूपामध्ये राहते. मग त्या असलेल्या वृत्तीला म्हणा काय, त्या वृत्तीला म्हणा एकाग्र वृत्ती झाली. म्हणजे नेमकं काय झालं, त्या असलेल्या आकाराला ती वृत्ती प्राप्त झाली, वृत्तीचा आकार दुसरा शिल्लक राहिला नाही, दुसरा शिल्लक नाही, दुसरा उदयाला येत नाही. अशा असलेल्या वृत्तीला म्हटलं गेलं काय पाहिजेत, एकाग्र अणकुचीदार अशी वृत्ती आपल्याला म्हणावं लागतं. त्या दृष्टीने पहा, ती वृत्ती निर्माण करणं हा सगळा अभ्यासाचा प्रकार आहे. त्या वृत्तीमध्ये जाणं हा सगळा अभ्यासाचा प्रकार आहे. परमात्म्याची प्राप्ती याच्या विना होणार नाही. मग पहिल्यांदा करावं काय लागतं, एकाग्र अंतःकरण वृत्ती करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा लागतो. आणि ज्यावेळी एकाग्र अंतःकरणाची वृत्ती होते त्यावेळी त्या एकाग्र अंतःकरण वृत्तीचा जो कालावधी आहे तो कालावधी सुद्धा वाढवावा लागतो. म्हणजे काय आहे, त्याचा अभ्यास करावा लागतो. आणि असा अभ्यास हळूहळू हळूहळू जर आपण करू लागलो, शनै शनैः उपरमेत बुद्ध्या धृतिगृहीतया आत्मसंस्थम मन कृत्वा न किंचिदपि चिंतेत. हळूहळू जर असं आम्ही त्याच्यावर जर आरूढ झालो, त्या वृत्तीवर जर आम्ही स्वतःची वृत्ती आरूढ केली तर काय होईल, आत्मसंस्थम मनहा आत्मनी संस्था, ते जे आमचं मन आहे म्हणजे अंतःकरण वृत्ती, ती काय होईल, त्या आत्म्यामध्ये व्यवस्थित प्रतिष्ठित होईल. मग अशा आत्म्याच्या ठिकाणी गवसणी घालणारी वृत्ती तयार झाली, काय केलं पाहिजे, न किंचित अपि चिंतयेत, किंचित त्या आत्म्याहून इतर व्यतिरिक्त असणाऱ्या अनात्मतेचं चिंतन होता कामा नये, करू नये. हा सगळा काय आहे, हा सगळा प्रकार आपल्याला अभ्यासाचा म्हणजे परमार्थाचा स्वीकारावा लागतो. त्या दृष्टीने पहा, पहिल्यांदी एकाग्र वृत्ती करण्याचा प्रयत्न करावा, एकाग्र वृत्ती झाल्यानंतर त्याच्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करावा. आणि असा राहण्याचा प्रकार झाला की मग वृत्ती त्या असलेल्या आकारातून खालीच येत नाही, अशी अवस्था प्राप्त झाली की परमात्म्याचं ज्ञान होतच होतं, परमात्म्याचं दर्शन होतच होतं. या दृष्टीने आपल्याला विचार करावा लागतो. सुरुवात कुठून करावी लागते, एकाग्र वृत्ती करण्याच्या प्रयत्नातून सुरुवात करावी लागते. एकाग्र वृत्ती होते कधी, एक ज्ञानाचा विषय झाला, एकच विषय माझा ज्ञानाच्या ठिकाणी आला की मात्र वृत्ती एकाग्र झाली असा अनुभव करावा लागतो. प्रत्येक असलेल्या विषय ज्ञानामध्ये हा अनुभव अल्प पद्धतीत म्हणा आपल्याला आहेच आहे. प्रत्येक वेळी एकाच विषयाचं ज्ञान होतं, अन्य विषयाचं ज्ञान होत नाही. म्हणजे काय आहे, हा अनुभव आपल्याला आहेच आहे ना. मग त्याचा आकार वाढवणं, त्याचा कालावधी वाढवणं ही गोष्ट मात्र सिद्ध करावी लागते. कशाने वाढवताल, मनुस्मृती आदी ग्रंथाचा आश्रय केला तर तिथे मनु महाराज असं सांगतात की जो व्यक्ती अत्यंत उच्च रवाने भजनादीमध्ये प्रवृत्त होतो त्या असलेल्या व्यक्तीची वृत्ती तात्काळ एकाग्र होते, तात्काळ ती वृत्ती शांत व्हायला चालू होते, तात्काळ एकाच असलेल्या त्या भजनीय परमात्म्याच्या दृष्टीने वृत्तीचा आकार तयार होतो, अन्य कोणताही विचार त्याच्या ठिकाणी राहत नाही. मग भजनोन्मादाचा विचार मांडला गेला. भजनामध्ये अगदी उन्मत्त होऊन होणार नृत्यादिक म्हणणं इत्यादी, उच्च रवाने त्याचं गाणं करणं, हा सगळा प्रकार कशासाठी सांगितला? हा सगळा प्रकार एकाग्र वृत्ती होण्यासाठीचा म्हणून सांगितला. ज्ञानोबा म्हणतात का म्हणत नाहीत? रामकृष्ण टाहो नित्य फोडी, फोडायला सांगतात ना, म्हणजे ते काही मनातल्या मनात फोडायला सांगतात का नाही? उच्चरवानेच म्हणायचे ना ते. मग उच्चरवाने का म्हणायचे? कारण काय आहे? एकाग्र अंतःकरण वृत्ती होते. म्हणजे काय आहे? वृत्तीचं मौनावणं हे कशामध्ये आहे? तर उच्चरवाने भजन करणं याच्यामध्ये वृत्तीचं मौनावणं आहे. वृत्तीचं मौनावणं म्हणजे नेमकं काय आहे? धावाधाव संपवणं आहे. वृत्ती धावते ना, मग त्या असलेल्या धावणाऱ्या वृत्तीच्या ठिकाणी एका ठिकाणी एका आसनावर ठाईच बैसोनी, ठाईच बैसवलं पाहिजेत. मग त्या असलेल्या वृत्तीला एका ठिकाणी जर बसवायचं ठरलं तर नेमकं काय करावं लागतं? तर त्याला बाह्य असलेल्या या वाणीचा आश्रय करावा लागतो. बाह्य असलेल्या समस्त जे जे म्हणून अंग उपांग माझ्या संबंधाने भजनादींना उपयुक्त असतील त्या सगळ्याचा आश्रय करावा लागतो आणि त्याच्या माध्यमाने उच्च रवाने ते भजन करणं, ते नामस्मरण करणं म्हणजे नेमकं काय आहे? तर वृत्तीला मौनावण्याचा प्रकार करणं, हा प्रकार आपल्याला निश्चित लक्षात घ्यावा लागतो. या असलेल्या प्रकारातून एकाग्र वृत्ती व्हायला चालू होते. अशी एकाग्र वृत्ती झाली की त्या वृत्तीतून पुन्हा खाली येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? आंतरिक असलेल्या भजनादींचं आपल्याला काहीतरी आश्रय करावा लागतो. आंतरिक असलेल्या भजनादींचा आश्रय केला म्हणजे मानसिक जपादींचा आश्रय केला, मानसिक भजनादींचा आश्रय केला की त्या असलेल्या साधनेतून, त्या अभ्यासातून वृत्ती एक आणि एक अशी सिद्ध होऊ लागते. आणि ज्यावेळी ती वृत्ती एकच अशी राहते, अन्य विषयामध्ये जाऊ शकत नाही, जातच नाही, अशी मर्यादित स्वरूपाची ती सिद्ध होते, त्यावेळी मात्र परमात्म्याची प्राप्ती झाल्याविना राहत नाही. ब्रह्मदेवाच्या ठिकाणी एवढ्या वर्षाचं तप कशासाठी आहे? वृत्ती एक आणि एकच सिद्ध होण्यासाठी म्हणून हे सगळं तप आपल्याला करावं लागतं. परमार्थ मार्गच याच्यासाठी करावा लागतो. वृत्तीची धावाधाव संपवणं, वृत्ती एक करणं आणि ती वृत्ती परमात्म्याच्या आकाराला करून देणं, एवढ्यासाठी म्हणून सगळा असलेला खटाटोप आपल्याला करावा लागतो. ब्रह्मदेवाच्या ठिकाणी असलेला हा सगळा तपश्चर्येचा प्रकार कशासाठी आहे? त्या असलेल्या परमात्म्याची प्राप्ती होण्याचं जे साधन, जी एक वृत्ती वा जी अंतिम वृत्ती, त्या असलेल्या अंतिम वृत्तीमध्ये स्थित होण्यासाठीचा म्हणून सगळा प्रकार आपल्याला तपसाधनेचा समजावा लागतो. त्या असलेल्या तपसाधनेचं फल प्राप्त होईल का प्राप्त होणार नाही? निश्चित प्राप्त होईल. ज्यावेळी त्या असलेल्या फलाचं कारण जी एक वृत्ती, अंतिम वृत्ती, शास्त्र सिद्ध श्रुती सिद्ध अशी ती वृत्ती जोपर्यंत निपजणार नाही तोपर्यंत त्या असलेल्या वृत्तीपासून जे फल प्राप्त होणार आहे वा त्या असलेल्या कारणाचा ज्या कार्याशी म्हणून संबंध आहे ते कार्यच उत्पन्न होणार नाही. कारणच सिद्ध नाही तर कार्य सिद्ध तर कसं होईल? मग त्या दृष्टीने विचार केला तर ती वृत्ती सिद्ध झाली, काय झालं? ब्रह्मदेवाच्या पुढे परमात्मा येतो. नुसता येतो का? नुसता येऊन काही काम भागत नाही. मग कसा येतो? अधिकारी आहे, वृत्तीही सिद्ध झाली आहे. मग त्या असलेल्या ब्रह्मदेवाच्या ठिकाणी करतो काय परमात्मा? ज्ञानम परमगुह्यम मे यद्विज्ञान समन्वितम सरहस्यं तदंगंच गृहाण गदितम मया. ते ज्ञान मी तुम्हाला देतो. म्हणजे परमात्मा आला कसा? ज्ञानदाता म्हणून आला. जी जी म्हणून त्या ब्रह्मदेवाच्या अंतःकरणामध्ये साधना प्रारंभ करीत असताना वृत्ती होती, त्या त्या असलेल्या समस्त वृत्तींचा तोष करणारा, परिपूर्ण करणारा असा तो परमात्मा येतो. म्हणजे ज्ञान देणारा ठरतो का ठरत नाही? निश्चित पद्धतीत ज्ञान देणारा ठरतो. किम कर्तव्य विमूढतेचं हरण करणारा हा हरी असल्या कारणानं त्या असलेल्या परमात्म्याच्या माध्यमाने ब्रह्मदेवाच्या ठिकाणी कसलं ज्ञान येतंय? रहस्यपूर्णतेचं ज्ञान येते, अंगांसहितचं ज्ञान येते. नुसतं ज्ञान येत नाही तर परिपूर्ण रीतीचं ते ज्ञान येतं. असा असलेला हा सगळा प्रकार, त्या असलेल्या ज्ञानाचा सगळा असलेला दानाचा प्रकार परमात्म्याच्या माध्यमाने ब्रह्मदेवाच्या ठिकाणी होतो. कसलं ज्ञान देतात? तर जो सृष्टी उत्पन्न करण्याच्या दृष्टीने त्या संकल्पाने उत्पन्न केलेला ब्रह्मदेव प्रतिसर्गरूप नावाचं कार्य करण्याच्या दृष्टीने निश्चित झालेला ब्रह्मदेव, त्याच्या ठिकाणी ज्ञानही कसलं द्यावं लागतं, प्रतिसर्ग करण्याचंही सामर्थ्य प्राप्त व्हावं आणि कोणत्याही पद्धतीमध्ये बंधनात तो राहू नये असं मुक्ततेचंही ज्ञान द्यावं लागतं. ज्याचं त्याचं असलेलं कर्म, ज्याचा त्याचा असलेला नियोजित प्रारब्धाचा भाग, ज्याचा त्याला त्याच्या असलेल्या सत्ता कालावधीमध्ये निश्चित पद्धतीत पार पाडावाच लागतो, अन्याला ते करता येत नाही. मग त्या दृष्टीने चिंतन करा. असा असलेला सगळा प्रकार करण्यासाठी म्हणून होतंय काय, तर त्या असलेल्या ब्रह्मदेवाला प्रतिसर्ग निर्माण करण्याच्या दृष्टीनेही ज्ञान दिलं जातं आणि त्या प्रतिसर्गाचं ज्ञान देत असताना त्याच्या ठिकाणी कोणताही बंध प्राप्त होऊ नये म्हणून स्वरूपाचंही ज्ञान दिलं जातं. मग त्या ब्रह्मदेवाला भगवान स्वतः परमात्मा नारायण भगवान सांगतात काय, अहमेवासमेवाग्रे नान्यद्यद सत्सत्परम पश्चादहं यदेतच्च यो वशिष्येत सोस्म्यहम. याचा काही आपल्याला विचार करायचा आहे.
उद्यापासून वेळेमध्ये भागवत चालू होईल. म्हणजे जी आपली वेळ होती, गणेशोत्सवामुळं आपला थोडासा वेळ बदलला होता. उद्यापासून सकाळी 8 ते 9 वृत्ती प्रभाकर, 9 ते 10 चक्री भजन आणि 10:30 ते 11:15 या आपल्या ठरलेल्या वेळामध्ये श्रीमद्भागवत कथा होईल. आणि उद्यापासूनच अध्यात्म रामायणाची कथा पुन्हा चालू होईल. त्याची वेळ सायंकाळी 6 ते 6:45 या वेळामध्ये ते राहणार आहे. आणि पुन्हा 7 वाजता नेहमीचं चातुर्मासाचं ज्ञानेश्वरी पारायण आपलं होणार आहे. आज वेळेची मर्यादा झाली असल्यामुळे इथेच थांबू. बाकीचं चिंतन उद्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. श्रीमद Sadguru Gunda maharaj की जय. श्रीमद सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री सिद्धसिंहासन पीठ की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. भगवती गोमाता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.